अहो ते अध्यक्ष कुठं राहते?
कोणचे अध्यक्ष? तलाठी अध्यक्ष, महिला मंडळ अध्यक्ष, डेअरीचा अध्यक्ष, इथं सतराशे साठ अध्यक्ष आहे तिथं.
हा, गावचे अध्यक्ष, बचत गटाचे किती अध्यक्ष आहेत? हा, आणि चोवीसशे सरपंच.
तुम्हाला नेमकं कोण पाहिजे? फोन करा त्यांना.
आयला फिटच झाली भाऊ आता.
त्यांचं काही नाव बिव माहित नाही का तुम्हाला?
नाव आहे त्यांचं?
काय ते सोपान का काय काय ते?
ते होय, ते लय बोळी तर लय घाणीत राहतेत,
ते
अयो.
लय अवघड आहे ती. मी नेतो तुम्हाला, पण आपलं एक काम करावं लागेल.
अरे हे काय भाऊ ते उघडपणे सांग काय असेल ते.
दोनशे रुपये द्यावं लागतील.
किती?
दोनशे.
अरे अरे काय आ आ दिले दिले.
मग चला चल चल जाऊन तुम्ही तुमचं
ए बस गाडीवर चल.
आधी पैसे दे भाऊ, आपला एक तर कोणावर विश्वास नाही.
पाहिलं का ह्यो?
येतो ना बाबा, चल.
यायला अंदर चल.
शंभरात नाही जमणार. ए नाही जाऊ दे, चल चल आपलं.
ए यार धर ना. अरे तुझी हाईट किती, तू पैसे मागतो किती?
ए ते नको सांगू, पैसे देतो का?
हा थांब थांब चल.
तुम्हाला काम होण्याशी मतलब आहे.
देऊन टाक, जाऊ दे, आपल्याला ऍड्रेस भेटला.
यायला शंभर एकर जमीन आहे आपल्याकडे, धर दोनशे रुपये मला सांगतो. चल बस.
म्हणून दोनशेला बारीक पागा एवढं. बरं झालं भाऊ, सकाळ भावानी
ए याला मी
चल बाबा, तू बस.
नव्हती.
तुझ्यामुळे सहन करतोय रे, नाही तर एकाला सांगितलं असतं. आता गाडीला काय झालं ना
ते बुटाड काढ.
काढतो ना एवढा काय काय करतो, नीट मांडायचं. पडलो बिडलो तर बघ मग.
हा हा,
मा बोकांडी लावशील. अय अरे
तू गपचूप चल, डोक्यात बुटाने आणि
राहू दे राहू दे बाबा, चल आता घे समजून.
याला वैताग दिला वाच पोरी पाहिजे.
पोरगी पाहिजे ना तुला. अय थांबा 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 थांबा, दोन मिनिट थांबा, थांब दोन मिनिट, खाली उतरा मला आधी.
अरे काय अरे काय झालं?
अरे काय झालं?
हे बघा इथून आहे ना तिथं घर आहे, आपली ड्युटी संपली. तुम्ही दोनशे दिलते ना, संपलं.
अरे अरे याला मी लय हानिंगाडे बुटानी, मी खोट नाही या पटकन पळो.
अरे पैसे घेऊन चालला.
अरे तू पटकन जा तुला.
अरे थांब.
अरे नाना, तुला तुला म्हणलं होतं मी झाकली मूठ सव्वा लाखाची.
का? हा
अरे
अरे पण झाकली बूट सव्वा लाखाची, पण कवर झाकून ठेवायचं हे.
कवर ठेवायचं म्हणजे.
उचल, परत बॅलन्स नसतो त्याच्यात.
अरे गप्प. हॅलो हॅलो,
कोणाचा आहे बोल ना.
अरे बाई बायकोच आहे. हा काय? अरे तू शो गावाच्या बाहेर जाईन का विचारले शो मी इथंच आहे, तुला विचारले शो जाणारच नाही.
इकडं माझ्याकडं मी सांगतो.
हा नाही, कोण नाही इथं, कोण नाही.
अरे तू इकडं दी
हाड.
तबाक असा करतो होय तू.
हा कोण नाही.
बर बर तुझ्याकडे बघू तुम्ही.
अरे मला माहिती तू तरी कुठं वहिनी पैसे काय चलत आहे
अरे मग तेरी चुप आणि मेरी चुप, मग गप चल ना बाबा, जाऊ दे ना, कुठं नादी लागू तू.
असं म्हणतो का नाना?
हा
बर
अ, राम राम राम.
राम राम नारायणराव.
जय रे काय नारायणा
अरे इकडं कुठं हिंडता?
काय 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 म्हणतो काय?
अरे येड्यानं तुम्ही असे हिंडले ना, ते श्रेयाला पोरं बघायला येणार आहेत.
ख
असं म्हणतो?
आणि हा तुम्ही तिथं जा आणि काहीतरी करा जुगाड.
खरं काय? हा चालन चालन, तू म्हणतो तसं.
हा
पण नक्की येणार आहे का?
अहो मी म्हणतोय आत्ता मला ते दोघं जण भेटले, मी बळच वाटं लावलेत,
हा.
हा
टाईम घातलाय, तुमची भेट व्हायना, तुम्ही जा, मी आलोच.
आणि पोरग चांगलं आहे का पण?
तुम्हाला काय करायचं राव तुम्हाला?
एखाद्याच्या पोरीचं नको वाटोळं व्हायला.
बर बर बर.
पोरग चांगलं असो नाही नसो, ते फक्त
ऐक ना, नारायण आहे ना, नारायण कोणाचं वाटोळं करणार नाही, तो चांगल्यासाठीच आहे.
अरे
तुम्ही ना फक्त ते कसं मोडता येईल तेवढं बघा.
चल
जावा तुम्ही, मी आलो.
असं करायचं का?
चला ना ना चला
हा हा जा.
चला.
चला.
ही तर तारीख आता बुक झालेली आहे.
नमस्कार देवा, नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बसा बसा.
आत्ता काही काम आहे का तुम्हाला?
चालू आहे आमचं तारखाचं.
माझ्या संग या, चला यार तुम्ही.
कुठं चालायचं?
बाप्पा तू चाल बरं माझ्या संग, लग्न ते जमाजमीचा कार्यक्रम आहे.
हा जाऊ ना मग, जाऊ ना.
मग चला ना, उठा ना तुम्ही.
हे पा, तुमचं काय करायचंय, जोडायचंय का मोडायचंय?
हे बघा, मग आपलं लग्न मोडायचंय.
जोडायचे शंभर, मोडायचे दुप्पट. आमचं कसं आहे, जोडतो सटा सटा, मोडतो पटापटा. तुमचं काय करायचंय, चटापटा का सटा सटा?
उठा माझ्या संग चला म्हणतोय तर तुम्ही तर अहो ऐका राव बाप्पा, तुम्हाला जेवढे पैसे लागतील तेवढे देतो, पण माझ्या संग चला.
मग हे घ्या तुम्ही जा, तुम्हाला जर जमताय तर.
पण एक काम करायचं, हे तोडून टाकायचं, हे जुळलं नाही पाहिजे.
चालतंय चालतंय, तोडतो पण.
नक्की ना?
हो ओके, चला चला.
चला चला, गेला घाला टोपीन ते घाला, कपडे घाला ना.
कपड्याचं काय नाही, चला चला तुम्ही चला चला.
चला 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 चला.
पसंत आहे बरं का आपल्याला.
अरे तुला पसंत येऊन काय फायदा? नवरदेव मी, मला तर पसंत येऊ दे.
अरे पसंत पडणं गरजेचं आहे, कोणी असू दे ना. अं, तुमच्या आवडीनिवडीबद्दल सांगा ना, काय तुमचा छंद काय आहे तुमच्या म्हणजे?
माझं काही नाही, मी फार्मसी केली आहे.
अरे मला विचारू दे, सगळं तूच करणार का?
वा, अरे थांब ना, अरे गप्प ना जरा, विचारणं गरजेचं आहे ना जरा.
मुलगा काय करतोय?
मुलगा मुलगा अहो लय शिकलेला आहे, तुम्हाला काय सांगू.
मी बी एस सी ॲग्री झालो आहे.
बी एस सी ॲग्री.
हा
हा
मग बरेच शिक्षण झाले.
हा
शिक्षण झालंय, पण तुम्हाला सांगतो जमिनीला धरून बरं का, अतिशय जमिनीला धरून शेती करतोय आज.
हा असं.
नोकरी करणार नाही, मुलीला नोकरी करायची गरज नाही, सगळं जागेवर असन.
हा हा. अं, तुम्हाला काय करायचंय पुढे जाऊन म्हणजे?
मला जॉब करायचा आहे.
अतिउत्तम.
हो.
नाही उत्तम नाही, उत्तम कसं होईल? जॉब नाही ना चालणार, <laughs> ते शेती करतात ना, मग तुम्हाला जॉब करून कसं जमल?
पण असं कसं म्हणताय तुम्ही? माझ्या आईवडिलांनी एवढे कष्ट करून शिकवलंय मला, मग मी असंच कसं वायाला जाऊन देईन ते?
बरोबर आहे तुमचं. नाही चुकतंय नाही ना, आमच्या म- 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 न- मुलांना नाही जमणार ना, म्हणजे तुम्ही असं हे केलेलं जॉब वगैरे आहे की नाही. अं, बाकी अजून तुमच्या आवडीनिवडी काही सांगा. अरे मला फोन आला, अं, मी तुमचा चालू दे, मी आलोच. पण अं, मुलगी धाडसी बरं का, लाजत वगैरे नाही बिलकुल.
हा मग आमच्या
<laughs>
नाही नाही, धाडशी म्हणजे धाडशी आहे मुलगी.
गावात
अं, आलो मी हा.
हा.
हॅलो, अरे इकडं मागे ये. हां हां, घराच्या मागे इकडून. हा ये मोकळं रान आहे रानात ये.
बोला काय बोला.
मी काय म्हणतोय, पोरगं चांगलं आहे की?
तुम्हाला सांगतो एक नंबर टुकार आहे.
नक्की का?
अहो, लिहून घ्या माझ्याकडून. आता आपलं काय बोलताय ना.
नक्की, बरं झालं आपले मिळालं. मी काय म्हणतो, हे मोडायचं आहे का?
हां मोडायचं? अहो शंभर टक्के मोडून टाका.
हां,
काय खरं आहे पोराचं.
पण त्याला खर्च येईल ना.
खर्च ह्याला शंभर हे बघा ना, शंभर एकर जमीन आहे आपल्याकडं.
नक्की का?
सहज किरकोळ.
हं, दे दोन हजार रुपये लागतील.
दोन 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 ना असेल ना,
का मग? हां, पण काही लॉच तर नाही ना दुसरा?
काहीच नाही.
नक्की पोरगं टोकार आहे ना?
बघू सुद्धा नका परत.
बरं झालं आपले मिळालं.
हे असतील ते मोजून घ्या बघा, तेवढे करून टाका तेवढं.
नक्की ना? अहो तोडतोच. हां, जाऊ बसा तिथे.
हा या.
हा लगेच आलो मी. याच्यात आपला हातखंड आहे.
हा काय मग मोडलं ना?
अरे
काय म्हणतो?
अं, म्हणजे जुळलं ना?
जोडायचं चाललंय.
चाललंय चाललंय.
हो, राम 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 राम.
हा
या बाप्पा
राम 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 राम.
राम राम.
बाप्पा, या बाप्पा, या बाप्पा.
या या, बसा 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 बसा.
या या बसा. या बाप्पा इथे या या.
अ, पुढं या ना बाप्पा.
आवा इकडे या.
पुढे या.
काय देवा देवा
बसा बसा.
माणसाच्या बोकांडून आला देवा.
ओ ऐका तुम्ही बघा, मी तो स्वयंपाकाचं बघतो.
नाही, देवा चांगला आहे.
हा
हा बघतो आम्ही,
हा हा
हा
सगळं करतो आज जमणार.
स्वयंपाकाचं बघ. हा ओके. हा जमा ना? हा हो.
हा चालेल.
नाव काय?
श्रेया.
सुंदर आहे नाव.
हां.
नाव श्रेया. तुझा?
संकेत.
संकेत.
काय दिसतंय काय बाप्पा?
थांबा घडी बा.
तू सांगतो का
अच्छे छे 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 छे,
काय होतंय?
काय झालं?
भयंकर आहे भयंकर.
काय बोलताय बाप्पा?
गुरु आला, शनी आला,
हा.
अगं बाबो,
पृथ्वी आली, सूर्य आला.
अग ग ग ग.
अरा रा रा, भयंकर योग आहे हा, भयंकर महाभयंकर योग.
कशात देवा?
मृत्यूयोग, मृत्यूयोग दोघांमध्ये, दोघाच्या जमण्यामध्ये गुणच जमत नाही.
कशात आला देव? हा नाही
नाही नाही, अजिबात नाही जमणार आहे.
बाप्पा याच्यावर काय होऊ शकतं का?
दाखव तुझी नाडी.
काय?
नाही, यांची यांची.
अरे आतापर्यंत कोणत्या बामणांनी नाडी पाहून पंचांगण नाही सांगितलं, आणि तू खुशाल पोराची नाडी पाहून पंचांगण सांगतो. अरे तू बामण आहे का?
अरे देव बाप्पा, आजपर्यंत कोणी नाडी बघून सांगितलं का पंचांगण? बावीसव्या शतकात आपण डॉक्टर सुद्धा आता नाडी बघत नाही हो. बामन फ्रॉड दिसतोय का रे तिथे नाना?
हा
हा
अहो तसं नाही, याच्यामध्ये नाड दाखवतोय.
अरे हे बामन फ्रॉड दिसतोय.
फळ दिसतोय वामन.
हा,
हा
आहे बघा ते अभ्यासू बामण आहे, असं काय बोलताय?
फार अभ्यास.
अरे तुझंच काय तरी याच्यात दिसतंय.
अरे डॉ
अहो नाही ब- बाप्पा, म्हणजे नाहीच होऊ शकत का हे?
नाही नाही, भयंकर महायोग नाही होऊ शकत.
नाही अरे याला हाना धरा हाना याला.
फ्रॉड दिसतोय, हाणावर. हाणा.
शमाय.
हाणा याला.